नमस्कार विद्यार्थी वर्गांनो, UPSC गाईडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत आंतरराष्ट्रीय संबंधित. हा एक कंटिन्यू सिरीज आहे तुमची, ज्याच्यात आपण बघतोय की तुमच्या सिलेबसचं आपण विश्लेषण करतोय आणि ते पण मायक्रो डिटेलिंगमध्ये. काय अपेक्षित प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा काय अपेक्षित विषय असू शकतात ज्याचा तुम्ही नक्की अभ्यास केला पाहिजे. एक तुम्हाला ओव्हरव्ह्यू देतोय सगळ्या सिलेबसचा आणि मला वाटतं हे पहिल्यांदाच कुणीतरी करतंय, सो नक्की शेवटपर्यंत राहावा, बघा. ओके, याचा खूप फायदा होईल तुम्हाला नोट्स बनवण्यामध्ये, परत तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, काय काय नक्की इम्पॉर्टंट आहे, सगळं करू शकत नाही तुम्ही, लक्षात ठेवा. म्हणून जे महत्वाचं आहे तेवढंच करा. ओके, चलो तर बघूया. तर महत्वाचे चार टप्पे आहेत आंतरराष्ट्रीय संबंधी तुमचे जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये, अभ्यासक्रम जो आहे त्याच्याविषयी. तर एक एक आपण आज बघूया आणि हा महत्वाचा विषय ठरतो कारण ऑलमोस्ट 60 ते 70 मार्काचे प्रश्न ह्याच्यावरती येतात, 4 प्रश्न येतात मला आठवत आहे. आणि हे पूर्णपणे तुमच्या करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडीच्या आधारित असतो हा. ओके, काय चाललंय भारताचं, USA बद्दल काय चाललंय, चायनाबद्दलचे काय धोरणं आहेत किंवा काय संबंधी आहेत. ओके, इंडिया पॅसिफिक इकॉनॉमिक कॉरिडॉरमध्ये काय भारताचा काय रोल आहे, सगळं तुम्हाला माहित पाहिजे याबद्दल. ओके, खूप आवडता विषय आहे, खूप चांगला विषय नक्की. ओके, भारत व त्याचे शेजारचे देश संबंधी व धोरण. जसं मी म्हटलो इंडिया चायना काय होतंय सारखं, पँगॉंग लेकच्या इथं जी हातापाई झाली होती किंवा डोकलामच्या इथं जो इश्यू झाला होता, परत स्टॅपल्ड विजा म्हणजे अरुणाचल प्रदेश आमच्या राज्यात दाखवायचं, आमच्या नकाशात दाखवायचं, अक्साई चीन परस्पर घ्यायचं. ओके, सेपेक म्हणजेच चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर आपल्या LOC जो आहे, बलुचिस्तान गिलगित बलुचिस्तानच्या म्हणजे आपल्या पाकिस्तानने जो ऑक्युपाय केलाय, पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर, ह्यातनं परस्पर न्यायचा. हे सगळ्या गोष्टी आपले जे शेजारचे संबंध आहेत ते कुठं ना कुठं बिघडवत आहेत, लक्षात ठेवा. And this is an attack on sovereignty. Okay, आपल्या सॉव्हर्निटीवर अटॅक आहे तो, ह्याचा अभ्यास तुम्हाला करायचा. आणि ह्याच्यावरती होणारे आणि ह्याच्यापासनं होणारे आपल्याला जे कॉन्सिक्वेन्सेस आहेत किंवा आपल्या एकंदरीत पॉलिटिकल सेटअप असू किंवा आर्थिकच्या धोरणं असू, आर्थिक विषय असू, सामाजिक विषय असू, ह्याच्यावरती काय फरक पडणार आहे ह्याचा अभ्यास तुम्हाला इथं करायचा आहे. सेम बांगलादेशमध्ये आता काय झालं, उठाव झाला, सगळं झालं, आता काय पूर्ण अस्थिर आहे बांगलादेश. त्याच्यामुळे काय होऊ शकतंय, मायग्रेशन होऊ शकतंय ना, विस्थापन होऊ शकतंय. ऑलरेडी आसामवर चिडलेलं आहे, बाहेरचे लोक येऊन तिथं विस्थापन केलंय. जिओ डेमोग्राफिक रिसोर्स क्रंच म्हणतो ना, म्हणजे तिथल्या जे वनस्पती आहेत किंवा तिथले जे हे आहेत त्याच्यावरती खूप लोड येतोय, त्यांना पण जागा भेटत नाही. मग काय होतं, ह्यानी सामाजिक गोष्टी पण काय होतं, कल्चरल चेंजेस होतात ना, लग्न पद्धती बदलतायत, जेवण पद्धती बदलतायत. ओके, आलंय लक्षात. सेम पाकिस्तान सारखं सारखं अटॅक करते किंवा तिथनं जो ड्रगचा आपल्या इथं जो सारखं सारखं हे असतं, स्मगलिंग असतं, त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल उडता पंजाब वगैरे पिक्चर, ते गुजरात ते राजस्थान सगळे तिथं डेमोग्राफिक डिव्हिडंड आपण जे म्हटलो, ओके, त्याचं काय होतं, डेमोग्राफिक डिझास्टर होतंय. ह्या सगळा अभ्यास तुम्हाला इथं करायचा आहे. आलं लक्षात? ओके, आपले शेजारचे राज्य आहेत, खूप महत्वाचं आहे. आपण एक प्रश्न ह्याच्यावरती अपेक्षित करा. ओके, आता बघा, द्विपक्षीय प्रादेशिक आणि जागतिक करार व संघटना म्हणजेच काय? Okay, bilateral, regional and global, हे कोण? ग्रुपिंग्स. ओके, ग्रुपिंग्स. ह्याचा काय होणार आहे? ह्याचा भारताच्या आंतरराष्ट्रीय गोष्टी किंवा राष्ट्रीय गोष्टी ह्याच्यावरती काय फरक पडणार आहे? इथं संबंधावर प्रभाव टाकत आहे, टाकतोय ना, आज टाकतोय. आज तिथं अमेरिका आपल्या ह्याच्यावरती टॅरिफ लावतोय, बरोबर? हा, टॅक्सच्या आपल्यावरती बंधनं लावतोय, त्याच्यामुळे संबंध होणारच आहेत खराब. आज आपला ट्रेड जो व्यापार आहे तो कमी होणार आहे. जसं सेम हे आहे बघा, तुमचं युरोपियन युनियन जो आहे त्याच्याविषयी आपल्या एक खूप वर्षापासून चालू आहे bilateral trade investment agreement. Okay, तो अजून पण पास नाही होऊ शकला. का? कारण विश्वासच नाही आहे युरोपियन युनियनला आपल्यावरती. भले तो दुसरा खंड आहे ज्याच्यात सगळ्यात जास्त व्यापार आपण करतो ज्याच्याशी, ओके, तरी त्यांना आपल्यावर विश्वास नाही. असंच रिजनल म्हटलं तर RCEP जे होता, रिजनल कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप, जे आसियान देश आहेत आपले 10 आणि त्याच्यात, त्यात मग आपण का बाहेर पडलो हे तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात ठेवा. ह्याचा अनालिसिस माहित पाहिजे. का? कारण जे फिलिपाईन्स तिथले जे देश आहेत आसियानमधले, त्यांच्यात पण सर्व्हिस सेक्टर जास्त चांग स्ट्रॉंग आहे. त्यांचे जर सर्व्हिस सेक्टर आपल्या ह्याच्यात इथं आले, मग आपलं सर्व्हिस सेक्टर जो आहे, बरोबर, जो 52% 54% कॉन्ट्रीब्युट करतो आपल्या GDPला, तो कमी होईल ना, आपल्या लोकांना जॉब भेटणार नाही. सेम तुमचा ट्रम्प तेच करतोय ना, त्यांच्या लोकांना प्रोटेक्शनिझम म्हणजे काय, स्वतःच्या लोकांसाठी जॉब राखीव ठेवणे. सो आलं लक्षात? RCEPचा अजून एक काय होतं की ते डेअरी प्रॉडक्ट्सवर तिथं खूप चांगले जायचं आहे, ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट ऑस्ट्रेलिया जेव्हा होतं तिथं they are strong in maintaining, कारण तिथं सवाना ग्रासलँड्स आहेत, ओके, कॅन्टनबेरिक प्लेन्स आहेत तिथं. तर त्यांचं जर एक्सपोर्ट आपल्याला परवडलं नसतं, मग आपले शेतकरी वर्ग वगैरे खूप दुखावले गेलेले असते. जागतिक लेवलला काय, तेच जसं मी म्हणलो, इंडो इकॉनॉमिक पॅसिफिक कोऑपरेशन, नाही, इंडो पॅसिफिक इकॉनॉमिक कोऑपरेशन आता नवीनच काढलेलं आहे आपण, किंवा क्वाड सिस्टीम जी आपण घ्या, जी चायनाच्या विरोधात आपण काढलेली आहे की साऊथ चायना सी मध्ये हे करूया. ह्याच्या आधी पण खूप साऱ्या गोष्टी होत्या, ओके, जे ग्लोबल लेवलला होत्या, ओके, त्यांच्याविषयी जे ती त्यांच्याविषयी जी धोरणं होती किंवा त्यांच्यात समावेश होऊन आपल्याला फायदे काय होते आणि आपल्याला तोटे काय होते किंवा आपलं राजकीय समीकरण कसं बदलत होतं, ह्याचा अभ्यास तुम्हाला करता आला पाहिजे. आलं लक्षात? ओके, ट्रान्स पॅसिफिक पार्टनरशिप किंवा International North South Transport Corridor, हे सगळे एक उदाहरणं देतो मी तुम्हाला की त्याच्यामुळे काय होऊ शकतं, लक्षात ठेवा. Okay, same China Pakistan economic corridor प्रादेशिकच आहे तो, त्याच्यामुळे भारताला किती तोटे होणार आहेत किंवा फायदे होणार आहेत, नक्कीच फायदे पण होणार आहेत, लक्षात ठेवा. कुठल्याच गोष्टीचे फायदे नाही होणार असं नाहीये. ओके, काश्मीरमध्ये जो उठाव होत होता किंवा जे तरुण वर्ग जो अनएम्प्लॉयड होता तो आज एम्प्लॉयड हो झालाय तिथं चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमुळे, नक्कीच झालेला आहे. ओके, चलो पुढे आहे विकसित व विकसनशील देशांच्या धोरणांचे भारताच्या हितांवर होणारे परिणाम, भारतीय प्रवासी समुदायाचा विषय. आता बघा हे काय म्हणते, डेव्हलप्ड अँड डेव्हलपिंग कंट्रीज त्यांची पॉलिसीज सेम, जसं USAचं मी एक्झाम्पल सांगितलं, प्रोटेक्शनिझम. ओके, आपले घरातले जॉब आपल्यासाठीच, आपल्या आपल्या लोकांसाठीच, बाहेरचे येऊ नका. L1B visa, H1B visa वगैरे काही भेटणार नाही तुम्हाला, तुम्ही तुमच्या घरी डिपोर्ट करत होता तो. सेम खफाला सिस्टीम म्हणून एक आहे, कुणाची आहे, कतारची आहे. काय नाही, पासपोर्ट कन्फेस्टिकेट करतात, म्हणजे पासपोर्ट काढून घेतात आणि 5-5 वर्ष पासपोर्ट देत नाहीत ते. ओके, अशा सिस्टीम आहेत, प्रोटेक्शनिस्ट सिस्टीम्स आहेत हे. तर त्याच्याविषयी अभ्यास हा करायचा आहे आपल्याला. आणि खूप साऱ्या पॉलिसी, युरोपियन युनियनची झिरो कार्बन पॉलिसी आहे, किंवा तुम्ही ऐकलं असेल सॅनिटरी अँड फायटोसॅनिटरी नॉर्म्स, म्हणजे आपला आंबा कधी घेत नाहीत ते युरोपियन युनियन, का त्यांना वाटतं की तुम्ही औषध मारलेले वगैरे, आम्ही तिथं आमचे जे सिटीजन्स आहेत, ओके, नागरिक आहेत, त्यांना ते हानी पोचू शकते. तर त्याच्याने काय होऊ शकतं इश्यूज आपले, किंवा आपण पण जे करतो, आपण टिकटॉक बॅन करतो किंवा आपण चायनीज ऍप्लिकेशन्स बॅन करतो, त्याच्यामुळे पण आपल्यामध्ये संबंधित काय फरक पडू शकतो, ह्या गोष्टी पण महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. ह्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे धोरणांचा. आणि दुसरी गोष्ट आहे तरी भारतीय प्रवासी समुदाय म्हणजेच इंडियन डायस्पोरा कुठे आहे, Saudi Arabia, Europe, United Arab Emirates, America, इथं आपली भारतीय लोक आहेत ते ना, NRI लोक, तीच ती लोक. ओके, ती डायस्पोरा आहेत, ते आपल्याला कशा स्वरूपात मदत करतात, आर्थिक आहेच नक्कीच, रेमिटन्सेस पाठवतात, पण सामाजिक पण आहे आणि पॉलिटिकल पण आहे. ओके, राजकीय पण आहे. मी राजकीय सांगितलं तुम्हाला कसं US इंडियाची न्यूक्लिअर डील झाली. ओके, सामाजिक कसं आपलं कल्चर तिथं नेतायत, योगा प्रमोट करतायत. ओके, आपलं जेवण तिथं प्रमोट करतायत. ओके, तर ह्या गोष्टी, आपले फेस्टिवल्स, आपले जे सण आहेत, सणवार आहेत, ते तिथं फेस्टिवल होत आहेत, साजरा होत आहेत. ओके, तर त्यांचं योगदान काय आहे तिथं समुदायांचं, प्रवासी समुदायाचं तिथं काय योगदान आहे, त्याचा तुम्हाला अभ्यास नीट करायचा आहे. आणि ह्याच्यावरती पण प्रश्न येऊ शकतो. आणि दोन गोष्टी आहेत ह्यात पण अजून काय येऊ शकतो, अमेरिकेतला समुदाय खूप वेगळा आहे आणि जो आपला मिडल ईस्ट मधला आहे किंवा आफ्रिकेमधला आहे हा तो वेगळा आहे, यांच्या दोघांमध्ये फरक काय बाबा. ओके, त्याचा अभ्यास नीट करा. ओके, चल परत आंतरराष्ट्रीय संस्था, यंत्रणा व मंच, त्याची रचना, कार्यक्षेत्र आणि कार्य. ओके, तर हे काय इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स जसं बनलो आपण, कुठले WTO, WHO कशासाठी फॉर्म झाले ते, वर्ल्ड बँक, IMF, त्यांचं तुम्हाला वाचायचं आहे, त्यांची यंत्रणा काय काय. ओके, WTO मध्ये रिव्हर्स कन्सेन्सस असतं किंवा त्याचं काय म्हणतात त्याला, त्याचा जो हेड असतो तो कसा निवडला जातो, तो USS निवडतो, त्यामुळे ते ठप्प झालेलं आहे सगळं आत्ता. ओके, ब्रिक्स बद्दल वाचा ह्याच्यात. ओके, त्याचं कसं वन वोट वन कंट्री आहे, सगळ्या गोष्टी यामध्ये. हे it is very static thing, म्हणजे स्टॅटिक अभ्यास आहे हे, तुम्हाला जास्त ह्याच्यात काही करंटचा हे नाहीये, पण जी चर्चेत असते लेटेस्ट, म्हणजे तुमच्या काय म्हणतात त्याला आत्ताच्या करंट ह्याच्यात खूप चर्चेच्या ज्या विषय असतात, कोरोनाच्या वेळी WHO खूप चर्चेत होती, तर त्याच्याविषयी नक्की वाचायला विसरू नका की त्याचं बाबा. आणि सोपं आहे ह्याचं असं गेस करणं खूप सोपं आहे की ह्याचे वैशिष्ट्य काय असतात. आता WHO world health organisation, मग ते हेल्थबद्दलच करणार ना काम, काय असणार बाबा हेल्थचं अवेअरनेस पसरवणं, हेल्थच्या बद्दल जो संशोधन करतो त्याला पैसे देणं किंवा मदत पोचवणं. ओके, जे गरजू देश आहेत त्यांच्यापाशी औषध गोळ्या पोचवणं, सोपं असतं, हे काय प्रॉब्लेम नाही, हे येऊन जाईल तुम्हाला. ओके ओके, हां, जागतिक व क्षेत्रीय संस्था, हा बा UNO, WTF, IMFO, ILO, BRICS, G20, हे सगळे तुम्हाला करायचे तिथं. ओके ओके, मगाशी तेच म्हटलो, मगाशी म्हटलो तसंच आहे, यात सोप्या सोप्या गोष्टी आहेत, जास्ती ह्याला कॉम्प्लिकेट करू नका, ह्याच्यावरती सहजासहज प्रश्न नाही येत, एका रेअर प्रश्न येतो, पण आला तरी मला वाटतं तुम्ही टॅकल करू शकता. फक्त लक्षात ठेवायचं काम काय आणि त्यानुसार तुम्ही स्वतःचे तुमचे पॉइंट्स लिहू शकता. ओके, बघितलं आपण आंतरराष्ट्रीय संस्था, यंत्रणा, मंच, हे पण बघितलं, विकसित. ओके, येस, तर हा तुमचा चौथा महत्वाचा टप्पा आंतरराष्ट्रीय संबंध. ओके ओके, या नंतर आपण इथं तुमचा जो पेपर 2 आहे त्याचा आपण सिलेबस पूर्ण विश्लेषण केलेला आहे. काही डाऊट असेल तर कमेंट्समध्ये लिहा किंवा फोन करा. जसं मी मागच्या वेळी पण बोललो, लवकरच एक बॅच सुरू होतीये. ओके, MPSCची पूर्णपणे descriptive pattern, okay, Hindi English mix English Marathi मिक्समध्ये शिकवण्यात येणार आहे. ओके, तर नंबर आहे, कॉल करा किंवा भेटा, ॲड्रेसवर येऊन भेटू शकता. ओके, तुमच्यासाठी आम्ही कायम मदत करायला आहोत. ओके, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता करूया आपण सामान्य अध्ययन 3 म्हणजेच पेपर तिसरा. ओके, काय आहे अर्थशास्त्रावर आहे. Okay, thank you, thank you.